मित्रांनो, एकतर्फी प्रेम इतकं भयानक असू शकतं, तुम्ही असं विचार देखील करू शकत नाही. आज तुम्हाला अशी घटना सांगणार आहे की एका पोरीला दोन पोरांनी इतका त्रास दिला की तुम्ही विचार करू शकत नाही. हे लोक इतके वेडी कसे काय असू शकतात. प्रेमात एक सुंदर असं वाक्य आहे, त्याला आपण स्पष्टपणे काय सांगू शकत नाही. काही डोकं फिरणारे लोक असतात, लोक प्रपोज करतात आणि ते समोरकडनं उत्तर नाही मिळालं ते लोक असे घाणेरडे कृत्य करतात, प्रेमाचं नाव अख्ख्या जगभरामध्ये बदनाम करतात. उत्तर प्रदेश इंदोरमध्ये संजय आणि किशोर नावाचे दोन व्यक्ती होते. 20 वर्षाचे पोरं होते आणि त्यांचं रस्त्यात येणार जाणाऱ्या म्हणजे शाळेत येणार जाणाऱ्या मनीषावर डोळा होता आणि ती तिला रोज प्रपोज करायची, असं रोज करायचे, पण ती मनीषा नाही मानायची. असं वर्षभर होत राहिलं. वर्षभर तिने खरं खरं असं तिने करत राहिली, पण ती नाहीच म्हणायची. किशोर आणि संजय दोघं जिगरी मित्र, दोघांनी एकमेकाला पैज लावली होती की ही मनीषा आहे, हिला कोण पटवणार, तसं काही आपण वाटून घेण्याचा हा मालच आहे. कधी किशोर हिला प्रपोज करायचा, कधी संजय तिला प्रपोज करायचा, पण ती दोघांनाही नाही मानायची आणि त्या रस्त्यातनी ती गप शाळेत जायची आणि शाळेतनं डायरेक्ट घरी जायची. आणि हे रस्ता आहे ना त्या शाळेत येण्या जाणाऱ्या, तिथे हे टपून बसलेलं असायचे. हे होत असतानाच एक दिवस त्या पोरांचं टाळकं फिरलं आणि त्यांनी असा डाव रचला की तुम्ही विश्वास नाही करू शकत. आपले कॉन्टॅक्ट त्यांनी पळवले. एक संक्रमित पेन किलर, मित्रांनो संक्रमित पेन किलर म्हणजे मी तुम्हाला स्पष्ट करतो, एखाद्याला एड्स असलं किंवा HIV असलं आणि ते त्यांचं रक्त काढतात आणि असे डॉक्टर लोक त्यांचे रक्त काढतात आणि ते सुरक्षित ठेवतात त्यांच्यावर रिसर्च करण्यासाठी. आणि हे संजय आणि किशोरने आपले सूत्र हलवले आणि दोन पोरांना हायर केलं आणि त्याला मोठा पैसा दिला आणि तसलं रक्त उचलून तसं रक्त त्यांनी त्या पोरांकडे घेतलं. आणि एक दिवस संजय आणि किशोरने मनीषाचा रस्ता अडवला आणि तिला जबरदस्तीने विचारले की तू आम्हाला हो म्हणते का नाही. ती सरळ म्हणली नाही आणि रस्ता सोडा. त्या पोरांनी काय केलं, संक्रमित पेन किलर आहे ते तिच्या अंगात घेतलं आणि रक्त सोडलं. मित्रांनो, ते संक्रमित पेन किलर असं का म्हणतोय की अजून पोलिसांनी नीट सांगितले नाही की हे कुठल्या प्रकारचं रक्त आहे, त्याच्या कुठल्या प्रकारचं रक्त त्याच्या शरीरात सोडलेले, म्हणून मी याला संक्रमित पेन किलर असं म्हणेन. ते सोडून ते लोक तिथे जागेवर फरार झाले आणि ती मनीषा ती घाबरली आणि तिने फरीदाबाद पोलीस स्टेशन तिथं गाठलं आणि सगळी घटना सांगितली की माझ्याबरोबर वर्षभरभर दोन पोरं असं करत राहिले आणि मी नाही म्हणल्यावर यांनी माझ्याबरोबर असं केलेलं. ते कळताच अभिषेक विश्वकर्मा त्या पोलीस स्टेशनचा मुख्य पोलीस अधिकारी यांनी ऍक्शन घेतलं, त्या दोन पोरांना जागेवर अटक केलं, त्याला कायदेशीर भाषेमध्ये समजून सांगितलं ते तुम्ही त्या अंगामध्ये सोडलेले ती काय आहे आणि तुम्ही असं का करत होता. ते म्हणले आता जवानीचे जोश आहे, ते जोशमध्ये त्यांनी झालं, पण ते पेन किलर आहे, आम्ही एका हॉस्पिटलच्या दोन वार्ड आहेत त्यांच्याकडे आम्ही विकत घेतलेले. आणि पोलिसांनी ते सूत्र हलवली, पण ते लोक तिथून फरार झाली होती. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत, पण ते मनीषाच्या अंगात आता जे काही सोडलेले ते आता दवाखान्यात ती ऍडमिट केलेले. मनीषाचं चेकअप होणार आहे. आता ते चेकअप नंतर ज्या रक्तामध्ये त्यांनी काय सोडलेले हे अजून पोलिसांनी उघडकीस नाही केलेलं. किशोर आणि संजय यांना तुरुंगात टाकायची तयारी झाली. पण मित्रांनो, प्रेमाला हे लोक असं बदनाम करायला लागले. तुम्ही विचार करा, प्रेम इतकं सुंदर वाक्य आहे, त्याला निभावणारे, त्याला जाणणारे, त्याला मानणारे असे खूप लोक आहेत. पण काही टाळके फिरणारे लोक जे आहेत ते लोक प्रेम पचू शकत नाही. त्यांना हा म्हणलं तरी पण ते पचू नाही शकत आणि नाही म्हणलं तरी पण ते पचू नाही शकत. मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंतच होती. मनीषाला पूर्णपूर्ण सपोर्ट करा. हे मी काल्पनिक जे नावं घेत होतो, ह्यावेळेस कुठलीही काल्पनिक नावं नाही घेतली मी. मनीषा ही खरी खरी मुलगी आहे आणि संजय आणि किशोर हे खरं खरंचे नावं आहेत. मित्रांनो, जे कुणी महिला माझी व्हिडिओ बघत असत त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्या मनीषाला सपोर्ट करा, एवढंच म्हणेन.